टिटवाळा येथे सुरू आहे शिक्षक क्षमता वृद्धी प्रशिक्षण. राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषद, महाराष्ट्र, पुणे यांच्या विद्यमाने महाराष्ट्र शासनद्वारा कल्याण डोंबिवली महानगरपालिकेच्या स्टार्ट्स व समग्र शिक्षा अंतर्गत प्राथमिक, माध्यमिक, उच्च माध्यमिक स्तरावर 11 फेब्रुवारी 2025, 15 फेब्रुवारी 2025 या पहिल्या टप्प्यात रवींद्र विद्यालय टिटवाळा येथे शिक्षक क्षमतावृद्धी प्रशिक्षण सुरू आहे. या प्रशिक्षण शिबिरामध्ये कल्याण डोंबिवली टिटवाळा शहरातील आणि भागातील खाजगी अनुदानित शाळांतील तसेच महानगरपालिकेच्या शाळेतील अनेक शिक्षक सहभागी झाले आहेत. 2020मधील राष्ट्रीय शैक्षणिक धोरण, विद्यार्थ्यांच्या क्षमता, अध्ययन, अध्यापन आणि अनेक विषयांवर मार्गदर्शन केले जात आहे. विद्यार्थ्यांच्या क्षमता वाढवण्यासाठी काय उपाययोजना केल्या पाहिजेत याबाबतसुद्धा या प्रशिक्षण शिबिरात मार्गदर्शन केले जात आहे. या प्रशिक्षण शिबिरात अनेक शिक्षक प्रत्यक्ष कृती करून सहभागी होत आहेत. प्रशिक्षण शिबिराचे समन्वयक प्रदीप भोईर, सहाय्यक संतोष पाटील, सुलभाक महेश माळी, राजेंद्र दडे, अपर्णा हर्षे, विलास झुंजारराव, आशिष पाटील आदी मेहनत घेत आहेत. भरत दळवी, कल्याण.
अंग हलवायचं आणि वरती दुसरा मात्र आहे तसाच राहील. माती टाकतोय, दुसरा आहे, एक आहे तो अंग हलवतोय, दुसरा मात्र आहे तसाच आहे. पहिला माती टाकतोय, अंग हलवतोय, तो वरती आला, बाहेर निघाला. दुसरा मात्र त्या खड्ड्यात जसाच्या तसा मानेपर्यंत चेपला गेला. चेपल्यानंतर तो सांगतो, काय नाही, ते मालकाची सेटिंग आहे सगळी. त्याच्याबरोबर त्याला बरोबर काढला, मला नाही बरोबर काढलं, मला ठेवलं तसं. गोष्ट संपली. तात्पर्य काय माहिती का? आज शासन आपल्या शाळेमध्ये सगळ्यांना तंत्रज्ञानाचा वापर करा म्हणून हे सगळं करत असतं. याच्यात दोन प्रकारचे शिक्षक आहेत. मुद्दाम म्हणून सुरुवातीला सांगितलं, पण गाढवाची उपमा दिली असं व्हायला नको, ते उदाहरण होतं. तर एक बोलतो, काय नाही यांचं काय, त्यांना आम्ही याच्या अगोदर काय शिकलो नाही का? एक आहे तो माती टाकल्यानंतर अंग हलवतोय, हा हो, बरोबर आहे, बरोबर आहे. तो आहे ते प्रशिक्षण घेऊन उत्तम आता त्या तंत्रज्ञानाचा वापर करून शाळेत जातो. तर एक आहे तो त्यांना यांची शेती घ्यायची. शाळा आणि तंत्रज्ञान हे शिक्षकांनी नवीन तंत्रज्ञानाचा वापर केला पाहिजे आणि जुनं जे आहे ते आपल्याला कुठेतरी सुधारित करता आलं पाहिजे. Thank you sir.